लढेंगे, लढेंगे, लढेंगे. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
शेतकरी शेतमजुरांचा, शेतकरी शेतमजुरांचा.
विजय असो.
हम सब एक है. हम सब शेतकरी शेतमजूर किसान एकजुटीचा.
एक है. विजय असो.
आवाज दो, आवाज दो. इथून माननीय बच्चूभाऊ कडू यांचा अन्नत्याग आंदोलन पूर्ण मोझरी येथे सुरू आहे. त्या आंदोलनाला आमचा अखिल भारतीय किसान सभा चांदूर रेल्वे आणि जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा जाहीर पाठिंबा आहे. जे काही तीव्र प्रश्न शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे निर्माण झालेले आहे, त्या प्रश्नाला वाचा फोडण्याकरिता आणि हे सरकार जे आज मुरदाड सरकार, जातीयवादी सरकार जे काही आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बसलं आहे, ते शेतकरी विरोधी आहे, शेतमजूर विरोधी आहे, कामगार विरोधी आहे. आणि आज आपल्यासमोर, शेतकऱ्यांच्या समोर एकच पर्याय आहे, ते जनआंदोलन केल्याशिवाय मार्ग नाही. येणारा कालखंड अतिशय कठीण आहे. बेकारी, महागाई, बेरोजगारी अनंत तीव्र प्रश्न निर्माण झालेले आहे आणि या महाराष्ट्र आणि देश हा देश हा देशधडीला आज गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दैनंदिन होत आहे, युवकांच्या आत्महत्या दैनंदिन होत आहे, विद्यार्थी युवकांच्या आत्महत्या दैनंदिन होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार केंद्र सरकारचे आणि महाराष्ट्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरण जबाबदार आहे. आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून जे काही बच्चू भाऊंनी जो काही हा पवित्रा घेतला आहे, जे शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल त्यांनी जी आज आंदोलन उभारलेलं आहे, त्याला अखिल भारतीय किसान सभा हे कॉम्रेड देवीदास राऊत जिल्हा अध्यक्ष यांना त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिला. कालच त्यांची आम्ही भेट घेतलेली आहे आणि पूर्ण अमरावती जिल्ह्याच्या वतीनं अखिल भारतीय किसान सभेचे सर्व काही शाखा कार्यकर्ते हे तुमच्या पाठीशी आहे आणि ते त्या त्या तुमच्या पाठीशी राहून हे जन आंदोलन तीव्र करण्याची गरज आहे, असं आम्ही जाहीरपणे पाठिंबा देऊन जाहीर करतो.